नमस्कार, मी संदीप पांढरकर, अहमदनगर, महाराष्ट्रामधनं आहे. या ठिकाणी मी आज असा विषय घेऊन आलेलो आहे, तो विषय एक समाजासाठी उपयोगाचा आहे आणि त्या विषयामध्ये मी तुम्हाला जी माहिती सांगणार आहे ती समाजापर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे. कारण आज माझ्याबरोबर एक scam झाला होता, म्हणजे माझा अकाउंट हॅक करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न झाला होता. तर मला एक व्हॉट्सअपला मेसेज आला 18 एप्रिलला, म्हणजे बरोबर 8 वाजून 55 मिनिटांनी हा मेसेज मला आला होता. तर त्या मेसेजमध्ये सांगितलं गेलं होतं की तुमचं महाराष्ट्र बँकेचं अकाउंट ब्लॉक झालेलं आहे आणि ते तुम्हाला ओपन करायचं आहे. तर त्यासाठी त्याला मग त्यांनी मला एक PDF पाठवली होती. ती PDF मी पाहिली किंवा ते मेसेज मी पाहिला. मेसेज पाहिल्यानंतर मी ते अकाउंट ओपन करणार होतो की बुवा नक्की PDFमध्ये काय आहे, कशासाठी तो बँकेने मला PDF पाठवले. कारण बँकेने PDF पाठवलं ही मला शंका कधी आली, जेव्हा त्या व्हॉट्सअपच्या DPवरती मी महाराष्ट्र बँकेचा लोगो पाहिला. लोगो पाहिल्यानंतर मला असं वाटलं महाराष्ट्र बँकेकडूनच हा मेसेज असला पाहिजे. परंतु माझा मुलगा म्हणला की हा scam असू शकतो, तुम्ही ह्याच्यावरती काहीच करू नका. नंतर मी त्या व्हॉट्सअपवरती व्हॉइस कॉल केला. व्हॉइस कॉल केल्यानंतर मला त्याच्यावरती काहीच रिप्लाय आला नाही. तर मी म्हटलं जाऊ द्या, काय असेल ते नंतर पाहू, उद्या बँकेत जाता येईल, नंतर पाहता येईल. पण मला एक तासानंतर पुन्हा त्याच्यावरती DP बदललेला दिसला. DP एका माणसाचा होता. मग मी त्याच्यावरती डायरेक्ट कॉल केला. डायरेक्ट कॉल केल्यानंतर तो माणूस माझ्याशी बोलू लागला. तर तो बोलताना काय बोलला की तो माझ्यावरतीच आरोप करू लागला की तुम्ही माझं अकाउंट हॅक केलं आहे, तुम्ही माझं व्हॉट्सअप हॅक केलं आहे, तुम्ही माझे इतर अकाउंट हॅक केलेत, माझ्या बँकेतनं तुम्ही पैसे काढून घेतलेत. तर मी त्यांना सर्व समजून सांगितलं की असं असं तुम्हाला मला मेसेज आला होता. मग मी सांगितल्यानंतर ते व्यक्ती मला बोललं की हा scam माझ्याबरोबर झाला आहे. मग माझ्याबरोबर झाला, त्यांनी पूर्ण माहिती सांगायला सुरुवात केली की कशा पद्धतीने झाला, कारण त्यांना तो मेसेज आला होता. त्यांनी ती PDF file जी पाठवली होती व्हॉट्सअपला ती त्यांनी ओपन केली. ओपन केल्यानंतर त्यांच्या अकाउंटवरचे पैसे गायब झाले. पैसे गायब झाल्यानंतर त्यांचं व्हॉट्सअपसुद्धा हॅक झालं. म्हणजे आज ते व्हॉट्सअप चालतंय ते त्या बँकेच्या नावाने चालतंय. ॲक्च्युली महाराष्ट्र बँकेचा इथं कुठेही संबंध नाही, कारण महाराष्ट्र बँकेच्या नावाखाली scam केला जातोय. कारण त्याच्यावरती महाराष्ट्र बँकेचा DP आहे आणि तिथं येणारा मेसेज हा महाराष्ट्र बँकेकडनं आला असा येतो. आणि त्याच्यावरती जर आपण काही केलं, ती PDF वगैरे ओपन केली किंवा आपण माहिती काही दिली तर डायरेक्ट आपल्या अकाउंटवरून पैसे कट होत आहेत. व्हॉट्सअप त्यामध्ये हॅक होतोय, इंस्टाग्राम हॅक होतोय, आपले जे येणारे सर्व OTP वगैरे आहेत त्या माणसाकडे ॲटोमॅटिक जात आहेत. आणि तो scam माझ्याबरोबर होता होता मी वाचलोय. तर माझे एकच मत आहे की जसं मी सतर्क झालो, माझ्या मुलामुळे सतर्क झालो, तसं तुम्ही एक समाजामध्ये सर्वांना मेसेज पाठवा की असा असा scam होतोय आणि माझ्याकडे ह्याचे सर्व पुरावे आहेत. कारण मी त्या माणसाशी बोललो, त्याचं कॉल रेकॉर्डिंग आहे. त्या माणसाने माझ्याबरोबर जी मला माहिती सांगितली, त्यांच्याबरोबर कसं scam झालं, त्यांचे पैसे कसे अकाउंटहून गेले किंवा त्यांचं व्हॉट्सअप कसं हॅक झालं. आज व्हॉट्सअपसुद्धा हॅक होते, म्हणजे यूट्यूब हॅक होतं, इंस्टाग्राम हॅक होते. म्हणजे आपल्याला जर अशा पद्धतीने कुठलाही मेसेज आला तर तो मेसेजवरती आपण काहीच केलं नाही पाहिजे, फक्त आपण तो मेसेज पाहिला पाहिजे. कारण बँक कधीही कुठल्याही व्यक्तीला डायरेक्ट मेसेज करत नाही किंवा कुठलीही माहिती डायरेक्ट मोबाईलवरती मागवत नाही. तुम्हाला जर कुठला प्रॉब्लेम आला तर तुम्ही बँकेमध्ये जाऊन तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा असतो, समोर कर्मचाऱ्यांच्या समोर बसून. म्हणजे ॲक्च्युली बँकेचा कुठलाही मेसेज आला तुम्हाला तर तुम्ही तो ओपन करू नका, पाहू नका किंवा त्याच्यावरती जाऊन आहे ना त्याच्यावरती काही छेडछाड करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तुमचं प्रत्येक अकाउंट हॅक करतायत. म्हणजे हा प्रॉब्लेम माझ्याशी आला आहे आणि जे माझं त्या व्यक्तींशी बोलणं झालं त्याचं मी कॉल रेकॉर्डिंग केलं आहे आणि ते कॉल रेकॉर्डिंग हे तुम्हाला थोडक्यात दाखवत आहे.
हेलो, नमस्ते सर, मैं संदीप पांडवकर बात कर रहा हूँ महाराष्ट्र से, अहमदनगर से। आपने मुझे व्हाट्सएप पे क्या मैसेज भेजा है सर? उसमें लिखा है कुछ PDF download कर लो और कुछ ऐसा महाराष्ट्र बैंक से मैसेज आया है। वो क्या बात है सर? कुछ प्रॉब्लम है मेरे अकाउंट में? हाँ हाँ, बोलिए सर। हेलो।
सर एक्चुअली क्या हुआ कि हाँ, एक्चुअली मेरे कई दिन पहले लिंक आया था एक बैंक का।
हाँ
मैंने वो केवाईसी के रिगार्डिंग लिंक ओपन कर लिया।
हाँ हाँ हाँ
लिंक ओपन करने के बाद उसने मेरे डेबिट कार्ड की डिटेल मांगी, मैंने दी।
हाँ हाँ हाँ
ऑटोमेटिक मेरे उसमें से 1000 रुपए के करीब थे, वो डेबिट भी हो गए। मैं बैंक के पास गया, बैंक वाले ने बोला कि ये सब फ्रॉड था। मैंने अपना डेबिट कार्ड ब्लॉक करवा दिया वहां से। फिर ऑटोमेटिक क्या हुआ, अगले दिन मेरा व्हाट्सएप बंद हो गया। मैंने व्हाट्सएप बंद होते ही दोबारा अपना ओपन किया, व्हाट्सएप ओपन हो गया। ओपन होते ही मेरे पास इंडसइंड बैंक की डीपी लगी थी। ये 5 दिन पहले की बात है।
हाँ
आज फिर से मेरा शाम को व्हाट्सएप ब्लॉक हुआ। आज मैंने व्हाट्सएप दोबारा ओपन किया, बैंक ऑफ महाराष्ट्र की ऑटोमेटिक डीपी लग चुकी थी। और आप बता रहे हो आपके pass message भी किया है, मुझे नहीं पता वो किस हिसाब से मेरा ये व्हाट्सएप ब्लॉक हो चुका है। तो आपसे रिक्वेस्ट है, इसके रिगार्डिंग कोई भी इस नंबर से मैसेज आता है तो आप इग्नोर कर दीजिए।
हाँ हाँ, वैसे मैं मुझे डीपी में
मैं कल ब्रांच को मैंने इन्फॉर्म कर रखा है, इस पे कार्रवाई हो रही है, कल तक ये ठीक हो जाएगा।
मैंने अपने डीपी पे देखा कि महाराष्ट्र बैंक का कुछ डीपी लगाई हुई है, इसकी वजह से मैंने सोचा कि ये PDF मैं ओपन करता हूँ।
हाँ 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 हाँ
फिर मेरा बेटा है, वो बोला कि ये फ्रॉड हो सकता है, आप इसको ओपन मत करिए।
हाँ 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 हाँ
तो मैंने आपको डायरेक्ट इस नंबर पे कॉल किया है कि आप कौन बोल रहे हैं, क्या से बात कर रहे हैं।
हाँ, एक्चुअली ये सही में फ्रॉड ही है, आप थोड़ा सतर्क रहिएगा। कल तक मैं इसको ठीक करवा दूंगा सर।
हाँ,
हाँ, तो पक्का टाइम कितने बजे मैसेज आया था?
आपको टाइम बता दो क्या?
हाँ सर।
हाँ, एक मिनट है, मैं आप चालू रखिए, मैं आपको एग्जैक्ट टाइम बताता हूँ। एक मिनट।
और हो सकता है तो आप स्क्रीनशॉट भी भेज दीजिए सर मेरे पास।
ना रहने दो, टाइम का पता लग जाएगा।
स्क्रीनशॉट आप है ना मुझे दूसरे नंबर पे हाई मैसेज भेजिए, मैं आपको स्क्रीनशॉट भेजता हूँ। एक मिनट है, मैं आपको टाइम
इसी नंबर पे है सर, एक ही है मेरा नंबर ये।
ये व्हाट्सएप अब चल पड़ा है इसीलिए।
एक मिनट, मैं टाइम बहुत देखता हूँ। 8:55 पे, 9 बजे आया था।
8:55 पे मेरा वो व्हाट्सएप लॉक हो गया था।
हाँ हाँ हाँ,
हाँ, टाइम। ठीक है sir, thank you so much.
okay, thank you sir, okay.
तर या ठिकाणी जो आपल्याला फ्रॉड मेसेज आला आहे तो मेसेज खरा आहे की खोटा आहे आपण स्वतः महाराष्ट्र बँकेमध्ये जाऊन चौकशी करू साहेबांकडनं. चला.
बँक ऑफ महाराष्ट्र किसी भी ग्राहक को केवाईसी करने के लिए कोई डायरेक्ट लिंक मैसेज से नहीं भेजती है। आपके पास कोई भी मैसेज आता है केवाईसी के लिए या किसी भी चीज़ के लिए, पर्टिकुलरली किसी नंबर से, तो उस लिंक को प्लीज़ ओपन मत कीजिए, कुछ भी मत कीजिए। नज़दीकी शाखा में एक बार जाके मिल लीजिए ताकि आप फ्रॉड के शिकार होने से बच जाए। धन्यवाद।